श्री स्वामी समर्थ. उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थी, मंगळवारी गणेश उपवास कसा करावा? अंगारक गणेश चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित केलेला शुभ दिवस आहे. अंगारकी गणेश चतुर्थी 25 June रोजी आहे. जेव्हा मासिक संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारकी चतुर्थी पाळली जाते. त्यानंतर हा दिवस गणपती भक्तांसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. संकष्टी चतुर्थी व्रत हा चंद्राचा अस्त होण्याच्या अवस्थेत कृष्ण पक्ष किंवा पौर्णिमेच्या चौथ्या दिवशी पाळला जातो. 25 June 2024 या दिवशी जी अंगारकी चतुर्थी आहे त्या दिवशी चंद्राची वेळ म्हणजे चंद्रोदय रात्री 10:39, काही ह्याच्यामध्ये 10:23 असा आहे आणि या वेळेसच आपल्याला उपवास सोडायचा आहे. अंगारक किंवा अंगारिका याचा अर्थ आग आणि नाव आहे, कारण मंगळवार किंवा मंगळवार हिंदू देव मंगलद्वारे शासित आहे. अंगारक योग अत्यंत शुभ आणि ह्या वर्षातील ही पहिली अंगारकी चतुर्थी आहे. त्या दिवशी केलेले व्रत पुण्यकारक आणि इच्छा पूर्ण करण्यास व आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मदत करते. त्याचे काही उपाय आपण पुढे पाहणार आहोत. महत्त्वाचे म्हणजे त्या दिवशी केलेली प्रार्थना आणि चिंतन भक्ताला अज्ञान दूर करण्यास किंवा अज्ञान मोक्ष प्राप्त करण्यास मदत करते. अंगारकी संकष्टी चतुर्थीचा मंत्र ओम चंद्रचुंडामणे नमः किंवा आपला रोजच्या जीवनातील मंत्र ओम गं गणपते नमः. अंगारकी संकष्टी चतुर्थीचा लाभ. ऋषी व्यासांच्या मते मंगल चौथा किंवा अंगारकी चतुर्थीला पूजा, प्रार्थना, जप आणि दान करण्यास शांती आणि समृद्धी प्राप्त होते. हा पहिला उपाय त्यांना कधीही कोणत्याही अडचणीचा सामना करावा. फक्त तुम्ही उपवास धरला तरी तुमच्या आयुष्यातील भरपूर अडचणी कमी होतील. या दिवशी केलेल्या जाणाऱ्या पूजेचे सामर्थ्य सामान्य दिवशीच्या तुलनेने 10 दशलक्ष पटीने जास्त आहे. त्यामुळे आजचा उपवास हा खूप फलदायी आहे. व्रत पाळल्याने भौतिक प्रगती, आनंद आणि इच्छा पूर्ण होतात. तसेच अंगारक गणेश चतुर्थीला गणपतीला समर्पित केल्यामुळे गणपतीच्या मंदिरामध्ये मोठी गर्दी असते. महाराष्ट्रात लोकांना मांगलिक योगामुळे लग्नात विलंब होत आहे, त्यांना त्या दिवशी पूजा केल्यावर आराम मिळेल. असे मानले जाते की ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगल दोष आहे त्यांनी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी प्रार्थना आणि दान केल्याने कुंडलीमधील मंगल दोषाचे प्रमाण कमी होते. आर्थिक समस्येवर उपाय किंवा कर्जातून सुटका. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे महत्त्व सांगणारे शास्त्र हे मत्स्यपुराण, नारद पुराण, गणेश पुराण, नरसिंह पुराण आणि भविष्य पुराण अशा 5 पुराणामध्ये दिलेले आहे. याचे महत्त्व भगवान कृष्णाने पांडवांमधील ज्येष्ठ युधिष्ठिराला समजावून सांगितले होते की ऋषी व्यासांनी पुराणातही त्याचे महत्त्व सांगितले आहे. अंगारकी चतुर्थीची कथा प्रचलित आहे की मंगल नवग्रहाने तीव्र तपस्या करून गणेशाला प्रसन्न केले. प्रसन्न केलेल्या गणपतीने मंगल नवग्रहाला वरदान दिले की जेव्हा जेव्हा चतुर्थी मंगळवारी येईल तेव्हा ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. त्यांनी मंगळाला वचन दिले की त्या दिवशी पूजा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करीन. कुंडलीत संकट निर्माण करण्यासाठी वाईट प्रतिष्ठा मिळवलेली मंगळ आशीर्वादाने खुश होईल. गणेश पुराणातील उपासना. गणेश पुराणामध्ये खंडाच्या 7व्या अध्यायामध्ये या कथेचा उल्लेख आहे की आजची अंगारकी संकष्टी चतुर्थी करावी. त्याचप्रमाणे ही संकष्टी चतुर्थी कशी पाळावी? सूर्योदयापासून संध्याकाळी चंद्रदर्शन होईपर्यंत उपवास करावा. चंद्रदर्शन झाल्यानंतरच उपवास सोडावा, तरच तुमची अंगारकी चतुर्थी पूर्ण होईल. या व्रताला मंगलचौथ असेही म्हटले जाते. या दिवशी गणेशाची षडोपचार पूजा करावी. षडोपचार म्हणजे अभिषेक, हळदी कुंकू, फुलं व्हायची आणि प्रसाद म्हणून पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा. पूजेसाठी लाल रंगाची मूर्ती किंवा गणपतीचं चित्र तुम्ही किंवा घरातील तुमची पितळेची मूर्तीही वापरू शकता. या दिवशी गाईचे तूप सिंदूर मिसळून दिवा लावावा. या दिवशी गुगुळचा धूप करावा. अर्पण केलेली फुले झेंडूची फुले आहेत ती अर्पण करावीत. गणेश मूर्तींना दिले जाणारे आणखी एक महत्त्वाचा प्रसाद म्हणजे सिंदूर. त्या दिवशी मोदक आणि गुळाचा वापर करून गोड मोदक बनवावेत. त्याचबरोबर शेंगदाणे आणि गूळ एकत्र करून याचाही प्रसाद म्हणून तुम्ही गणपतीला अर्पण करू शकता. चंदनाची लाल रंगाची जपमाळ वापरून गणेश मंत्राचा 108 वेळा जप करावा. मंत्राचा जप करू शकता. तो मंत्र आहे ओम चंद्रचुंडामणे नमः. त्या दिवशी लाल रंगाचे वस्त्र घालून ते दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. गणपतीला 11 लाडू अर्पण करून संध्याकाळी मुलांना दिल्याने जीवनात आनंद प्राप्त होतो. गणेशाला 4 बिल्व बिया अर्पण करून घरी पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवल्यास कर्जातून मुक्ती मिळण्यास मदत होते. या दिवशी मीठ जेवणामध्ये वापरू नये आणि डिहायड्रेशन होऊ नये म्हणून भरपूर पाणी प्यावे. श्री स्वामी समर्थ.
पुढे आपण गणपतीचे काही स्तोत्र बघणार आहे. सर्वात महत्त्वाचं स्तोत्र म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. ध्यान. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शांती मंत्र. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रपश्यमार्भिजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसतनुभिः व्यशेम देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षत्र अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पति दधातु. ॐ शांती शांती शांती. मूलमंत्र. नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं धर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वखलिदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वचने सत्यं वचने अवत्वं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचानम् अवशिष्य अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोदवर्ततात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. तं वाङ्मयसत्त्वं चिन्मया त्वमानन्दसत्त्वं ब्रह्मया त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्ष ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमयोऽसि. सर्वजगदितं तत्तो जायते सर्वजगदितं तत्तिष्ठति सर्वजगदितं त्वयि लयमेषेति सर्वजगदितं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनी ध्यायिनीति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्तमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं बहिर्भासरं गणाधिपुरमुच्चान् वर्णादिं तन्तरं शरापरतरा अर्धनुदलसितं तारिणीं श्रद्धमेतत्त्वनुस्वरूपं गकारपुररूपम् अकारमध्यरूपानुसारश्रातरूपं बिन्दुरुतरूपं नादः सन्धानं सहिता सन्ध्या शुषा गणेशविद्या गणकारुषा निचोतगाय छंदा गणपती देवर्ता. ॐ गण गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशकुशं धारणीं रदं च वरदं हस्तबिभ्राणमुषकध्वजं रक्तलंबोदरं शूर्पकर्णं रक्तवासनं रक्तगन्धानि लिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपर्चितं भक्तानुकम्पिनं देव जगत्कार्माचुर्त आविर्भूतं च सृष्टियादि प्रकृतिपुरुषात् परयो ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो रातपये नमो गणपते नमः प्रमत्पते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्नाशे शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. फलश्रुती. एत अथर्वशीर्षधि स ब्रह्म भूयो कल्पते स सर्वदा.
फलश्रुती शांतिमंत्र. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसः तनूभिः वैशं देवहितं यदाय. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नक्षत्र अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. ॐ सहनावन्तु सहनौ भुनक्तु सह वीर्यंकरवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. श्री गणेशस्तोत्रम्. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रविनायकं भक्तवासं स्मरे नित्य आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्ड च एकदन्तं द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नमामि त्रिसन्ध्यः पठे नित्यं न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपतिस्तोत्रं षडभिमोऽस्याः फलं लभेत् सत्वरे सिद्धं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्रह्मभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादः. इति श्रीनारदपुराणे सङ्कटनाशनं श्रीगणेशस्तोत्रं सम्पूर्णं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ॐ गणपतये नमः.